बंधूंनो नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण बघतो आहोत की काँग्रेसमध्ये एक बुद्धिस्ट माणसाच्या हातात संपूर्ण काँग्रेस आली, मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव आहे. आणि ज्या पद्धतीने राज्यसभेत त्यांनी संपूर्ण बीजेपीचं चिरफाड केलं आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली एक मोठी राहुल गांधीची देशव्यापी पदयात्रा निघाली हजारो किलोमीटरची, आणि जे मृतप्राय झालेलं काँग्रेस पुन्हा जिवंत झालं आणि जिवंतच नाही तर इतक्या मोठ्या पद्धतीने जीवन जिवंत झालं की आज शंभरवरती त्यांचे खासदार पोहोचले. निश्चितच त्यांनी ज्या पद्धतीने अभ्यास केला बीजेपीचा आणि त्या बीजेपीच्या अभ्यासाच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की इथे ज्या ज्या पद्धतीचा आहे त्या कमीत कमी आर एस एसचा त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी उल्लेख केला. आणि हे शक्य त्याच्याचमुळे झालं जे कारण तिथे बुद्धिस्ट माणूस बसलेला आहे. आणि राहुल गांधी फॅमिली, नेहरू हा पर्सनली हा कधी देवधर्मी नव्हता, पुरोगामी विचाराचा माणूस होता. त्याच्यामुळे त्यांनी आणि बाबासाहेबांसोबत त्यांचं नेहमीच जमायचं. तीन वर्ष सातत्यानं त्यात जेवढा पिरियड राहिला, दोन वर्ष अडीच पावणे दोन तीन वर्ष, यांनी दोघांनी मिळून कॉन्स्टिट्यूशन मधले जे अनेक घटना, इव्हन हिंदू कोडबिलापर्यंत या लोकांनी दोघांची सहमती होती. आणि बाबासाहेब लिहितात स्वतः गांधींना की मला तुमच्या एवढ्या सर्व कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहिताना कोणत्याही पद्धतीची अडचण आलेली नाही आणि कोणी त्याच्यामध्ये मला अडथळा निर्माण केलेला आहे त्याच्याबद्दल मी नेहरूचे आभार मानतो. म्हणजे ज्या पद्धतीने हा सर्व प्रकार झाला आणि त्याच्यानंतर आर एस एसनी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेहरू, गांधींचा पुतळा दिल्लीला जायला, ह्या ह्या बाबी आम्हाला फार माहिती नव्हत्या. आता या पार्लिमेंटरी डिबेट, कॉन्स्टिट्युशनल डिबेट पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त जे काही डिबेट झालं त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आमच्या लक्षात आल्या की आर एस एस हे बाबासाहेबांचे किती कट्टर विरोधक होते. जरी त्यांनी सर्व काही केलं परंतु त्यांना एक गोष्ट मात्र ते विसरले की बाबासाहेबांच्या वरती जे त्यांनी वक्तव्य केलं अमित शहानी, ते त्यांच्या अंगलट येणार हे माहिती असून त्यांनी ते केलं आणि त्याचाच फायदा आज काँग्रेसने घेतलेला आहे. निश्चितच बंधूंनो, तुम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे की बाबासाहेबांना या सर्व गोष्टी माहिती होत्या की आज ना उद्या या इथे काय काय होऊ शकेल, आणि म्हणून त्यांनी जे काही लिखाण करून ठेवलेलं होतं, जे काही उद्गार काढले आर एस एसच्या बाबतीत, हिंदू राष्ट्राच्या बाबतीत, ते अत्यंत भयानक आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की ते राष्ट्र ते असं जर काही झालं तर या देशाला फार मोठ्या प्रमाणामध्ये धोका होण्याची शक्यता आहे. आणि त्याच याच्यावरती आज ज्या पद्धतीने पूर्ण एक्सपोज झालेले ते सर्व, त्याच्यामुळे प्रत्येक माणूस या देशातला वेगळ्या पद्धतीने विचार करतोय. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांना असं म्हणता येईल की मागील अकरा वर्षात ज्या पद्धतीने आर एस एस आणि बीजेपीने इथे मानसिक हे केलेलं होतं, म्हणजे तुमच्यावरती मानसिक प्रभाव केला होता आणि त्याच्यामुळे सर्व लोकांमध्ये जे बीजेपीची जी एक वेगळी लाट होती, त्याच्यानंतर मध्ये आता हे करणं, त्याच्यामुळे विरुद्ध जाणं आणि ईव्हीएमचा वापर आणि या सर्व गोष्टीवरती आज सर्वांच्या समोर लक्षात आलेलं आहे की असं बिसं काही नाही आहे. हे एवढं काही इतकं इझी नाही. बाबासाहेबांची लिहिलेली घटना ही अत्यंत मजबूत आहे. हेच नाही तर इव्हन हिंदू मायथॉलॉजीच्या अनेक लोकांना असं वाटतं की बाबासाहेब एवढे मोठं काम केलं, म्हणजे जे अनेक लोकांना माहिती नव्हतं त्यांना असं वाटत होतं की फक्त यांनी दलितांसाठी काहीतरी केलं, परंतु आता त्यांच्या लक्षात आलं हिंदू कोड बिल काय, कशासाठी त्यांनी राजीनामा दिला, अनेक गोष्टी ज्यावेळेस वाचायला लागले त्याच्यामुळे निश्चितच या देशामध्ये मोठं परिवर्तन होण्याची शक्यता आहे आणि ती परिवर्तनाची वेळ आता निश्चितच जवळ येत आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा ज्या संसदेमध्ये धक्काबुक्कीचं जे काही झालं त्याच्यामध्ये पुन्हा आता संघ आहे सरेंडर झाल्याचं बीजेपी दिसते. पुन्हा संघाने एक चांगली भूमिका घेतलेली आहे की त्यांनी अमित शहा आणि मोदींना फटकारले, त्यांना सांगितलं की तुम्हाला स्टेप डाऊन करावं लागेल. समजा जर असं काही जर झालं की हे नक्कल फक्त रडण्याचंच कारण आहे, मी मारण्याचं नाटक करतो, तो रडण्याचं नाटक कर, अशा पद्धतीचं काहीतरी असेल. परंतु तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही किती उग्रवादी संस्था आहे, संघटना आहे आणि त्याचे परिणाम काय होतील. एक बंधूंना पुन्हा एक आहे की सुप्रीम कोर्टाचे अनेक वकिलांनी तिथे अमित शहाचा पुतळा जाळला, त्याच्यामुळे पुन्हा त्या लोकांना एक मोठी शक्ती आलेली आहे. तसंच अडाणीचे आता हिअरिंग सोमवारपासून पुन्हा अमेरिकेत आहे आणि त्या कोर्टामध्ये काही लोक तिथे हजर राहतील. असं काही जर झालं तर आणि जर त्यांना तिथून येऊच दिलं नाही आणि जर तिथेच फसले अमेरिकेमध्ये तर फार मोठे परिणाम बीजेपीला सहन करावे लागतील. अशा रीतीने आम्ही आजच्या याच्यातनं संपूर्ण तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे. अनेक व्हिडिओ कडनं जे जे काही आम्हाला चांगल्या महत्वाच्या बाबी सापडल्या दिसल्या त्या आम्ही दैनिक बहुजन सौरभमधनं आम्ही तुम्हा लोकांना कमी वेळात जास्तीत जास्त महत्वाचे ज्या गोष्टी आहेत त्या फुले शाहू आंबेडकर विचाराच्या लोकांना माहिती असल्या पाहिजे. जरी ते खूप डिटेल पर्यंत गेलेले नाही, ज्या कोणाला वाटत असेल तर त्यांनी डिटेल त्याच्यात वेगवेगळे व्हिडिओ आहेत त्याच्यामुळे त्याच्यावरती जावं, परंतु एक ब्रीफ म्हणून आम्ही तुम्हाला एक कर्तव्य आहे की तुम्हाला सर्व सांगणे. आज चला चला तर आपण बघूया आज दैनिक बहुजन सौरभ मध्ये आम्ही काय काय केलं. आज रविवार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा हिवाळी अधिवेशन नागपूरला दोन हजार चोवीस सर्व त्याची समाप्ती. आता पुढचं अधिवेशन हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजले, पुढील अधिवेशन तीन मार्चला सुरू होईल अशा पद्धतीची घटना आहे मुंबईला. अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात काँग्रेस देशव्यापी निदर्शने करणार. आता काँग्रेसला पूर्ण कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचं संमेलन आयोजन करावं, त्याच्यामुळे निश्चितच आज त्यांच्या यांची एक निदर्शनं पुन्हा संपूर्ण भारतभर होतील. मला पुन्हा आज कलकत्ता इथे तृणमूल काँग्रेसने आज भारत बंद तिथल्या कलकत्ता बंदचं आवाहन केलेलं आहे.
आज राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर शहाणपणाने करावा, शरद पवार यांचं वक्तव्य. परभणीची बाब, परभणीला तिथे जो जे काही प्रकार घडलेले आहेत त्याच्यावरनं तिथे जाऊन पवार साहेबांनी सांगितले की सत्तेचा मिसयूज करू नये. शिवसेनेचे संभाव्य खाते वाटप समोर आलेले आहे. चंद्रपूर जिल्हा बँक नोकरी भरती एका जागेसाठी चाळीस लाख दर, बापरे, म्हणजे किती भयानक आपल्याकडे परिस्थिती आहे हे तुम्हाला याच्यावरून दिसते. संत गाडगे बाबा बहुउद्देशीय आश्रम प्रबोधन यात्रा महोत्सव याच्यावरती आज आमच्याकडे एक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला बुधवारी एक मोठा समारोप आहे. उत्क्रांती परिसर व जरूळला अमरावती जिल्ह्यातली बाब आहे. बारामतीत तरुणाचा खून करून तिघे फरार झाले, बारामतीची बाब. दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी गौतमी पाटील यांचा फकीरा कादंबरी दिलेली आहे. आज पाच चार वरती बघूया. स्मृतिशेष दादाराव अंबादे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त अभिवादन. आविष्कार संगीत अकॅडमी अकादमी तर्फे मटकाझरी येथे शीतकालीन सहल झाली. राज्य शासनाचे मागासवर्गीय धोरण धोरणाविरोधात कास्ट्राईबचे धरणे आंदोलन सुरू झालेले आहे. नागपूरची बाब आहे. बहुजन रिपब्लिकन एकता मंचचे जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक सामील झालेले सामील झालेले आहेत आणि मंचचे माजी नगरसेविका वंदनाताई भगत हिच्या नेतृत्वाखाली ती झालेली आहे. धम्मसंगोष्ठी सभेद्वारे अमित शहा यांचा निषेध करण्यात आलेला आहे. जे काही तो प्रकार घडला आहे संसदेत सर्वांनाच माहिती आहे. शाहीर कलाकारांचे कॅबिनेट मंत्री यांना निवेदन. परभणी प्रकरणातील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर कडक कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. राणी दुर्गावती शासन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयावर एक मार्गदर्शन, चंद्रपूरची बाब आहे, अत्यंत महत्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय आता पुढे हे नाही आणि आमच्या लोकांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स कळायला पाहिजे. एक नवरंग भोजनालय चळवळीचे केंद्र झाले मधुकर ठवळे, त्यांनी आपली पूर्ण परिस्थिती सांगितली की ते गावातनं कसे आलेत आणि इथे त्यांनी जी हॉटेल आहे त्यांचं त्याच्यामध्ये सर्व चळवळीचे लोक कसे येत असतात आणि एक मोठं त्यांनी त्यांच्या हातून एक काम होत असते. झिंगाबाई टाकळे येथे संत गाडगे बाबा स्मृती दिवस साजरा करण्यात आलेला आहे. इंदिरा गांधी कला व वाणिज्य महाविद्यालयात संत गाडगे बाबांना अभिवादन देण्यात आलेलं आहे. आज पान दोन वरती आज रविवार असल्यामुळे आज आमचा अग्रलेख नाही, त्या ठिकाणी आम्ही आज एक आमचे मित्र अशोक सरस्वती यांचा एक लेख अत्यंत महत्वाचा आहे, मनुस्मृती विरुद्ध संविधान याच दोन मध्ये युद्ध सुरू झालेलं आहे की संविधान एकीकडे आणि एकीकडे मनुस्मृती, असे दोन याच्यामध्ये हिस्स्यामध्ये पूर्ण देश वाटला गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं ते लक्षात आलेलं आहे की पूर्ण देव आणि त्यांनी तुम्ही स्वर्ग नरकाची जी कल्पना करणारी B J P R S S आहे, त्यांच्या लक्षात आलं लोकांना आता या देशात जगात कोण राहिलेलं आहे की तुम्हाला स्वर्ग मिळणार आहे की काय मिळणार आहे, नरक मिळणार आहे, अशा पद्धतीच्या ह्या सर्व या दोन्ही गोष्टी याच्यावरती आज हा लेख अत्यंत महत्वाचा आणि फार सर्व परीने उद्देश करणार आहे. आज शेतकरी व शेतमजुरांच्या कष्टाची हृदयस्पर्शी लोककथा आज आमचे प्रकाश सुटे यांनी एक एक रोजी सभा देशपांडे सभागृहामध्ये एक लिखित संजय सारे लिखित एक नाटक सादर केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं पूर्ण ते नाटक आहे अत्यंत वाचनीय होतं, त्याच्याबद्दल ते पाहणीय होतं. आज उच्च शिक्षित चिमणीचे रखडलेले लग्न, आज तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की एक फार मोठा प्रॉब्लेम आपल्या सर्व सर्व सोसायटीमध्ये सर्व जातीच्या ह्याच्यात निर्माण झालेले आहे. पोरींचं वय पंचवीस वर्षापेक्षा जास्त तीस आणि पस्तीस पर्यंत पोहोचून गेलेले आहे आणि मला असा नवरा पाहिजे तसा नवरा पाहिजे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या वेगवेगळ्या अटी करून पोरींचं फार मोठं नुकसान होते आहेत आणि त्या जवळच त्यांचं ओव्हर एज होण्याच्या याच्यामध्ये आलेले आहेत. एकीकडे तुमची जी परंपरा आहे ते तुम्हाला बाकीच्या गोष्टी करायला अलाव करत नाही, तरी त्याच्यातून अनेक लोक live and licence live live in रिलेशनशिपमध्ये पुण्या मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये राहतात. जिकडे तिकडे आज त्याचं हे मोठ्या प्रमाणामध्ये ते सुरू झालेलं आहे. परंतु या सर्वाच्या मागं कुठे ना कुठे कुठे आईवडिलांचाही मोठा रोल आहे, त्याने कुठे ना कुठे समाधान व्यक्त करायला पाहिजे, सर्व पोरींना समजवायला पाहिजे की बाबा तुम्ही आपला आता ह्या सर्व अटी सोडा. माझ्या स्मृतीतील भजंत शासन रश्मी महाथेरो एक अत्यंत भंतेंचं वय ब्याण्णव्या एटी नाईन एटी एट वर्षात त्यांनी जे जे काही केलं त्याच्यावरचा एक मोठा लेख डॉक्टर प्रिया खापर्डे भगत हिचा लेख आहे. त्याच्यावरती भदंत शासन रश्मी हे त्यांचं कार्य याच्यावरती एक मोठा एक लेख आहे. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. किती जरी तुम्ही शिक्षण घेतलात परंतु जर तुमचं शीलच चांगलं नसेल तर काही मतलब नाही आहे. बाबासाहेबांचं अत्यंत महत्वाचं. आज विलास गजबे आमचे डायरेक्टर यांचा हा लेख भीमा तुम्हा वंदना. अनेक जे बाबासाहेब म्हणायचे की माझ्या दहा भाषणापेक्षा एक जरी एक हे असेल का गाणं असेल तर ते लोकांना जास्त आकर्षित ठरते. याच्यावरती अनेक त्यांनी ज्या आतापर्यंत जे जे काही बाबासाहेबांवरती लिहिलेले गाणे त्याच्यामध्ये कवी सुरेश भट असो की मंगेश पाडगावकर असो, राम मोरे असो, विजयानंद जाधव असो, उत्तम कळमकर असो, महेंद्र जाधव, राजा, अनेक जे लोकांनी बाबासाहेबांवरती वेगवेगळ्या पैलूवरती जे जे काही त्यांनी गाणे लिहिलेले आणि जे आज अमर झालेले आहे. आज सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये सर्वात जास्त जर कोणावरती जर गाणे असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आहे. त्याच्यावरती हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. मनोरंजनातूनच प्रबोधन करणारे लोकगीत कवी याच्यावरती लिहिणारे रमेश रमेश बेले हे होते. त्यांच्यावरती आमचे राष्ट्रपाल सावंत यांनी एक फार मोठा लेख लिहिला की कसे कसे लोकगीत आहेत आणि त्यांनी बुद्ध धम्माची किती जोरात त्यांनी प्रचार केलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे जे कोणी अनुयायी आहेत ते सर्वच्या सर्व वेगवेगळ्या मार्गाने आपला प्रचार करत आहेत. जरुरी नाही की एक आपली राजकीय सत्ता असावी, परंतु जे सर्वांमध्ये जे प्रबोधनात्मक जे काही झालेलं आहे ते निश्चितच अत्यंत महत्वाचं आहे. आज त्याच्याच बाजूला विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा रहे झेंडा ऊंचा रहे हमारा, सुभाष शांताराम जैन यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज संडे असल्यामुळे आज आमच्याकडे काव्य फुले, दिवा दिवा लावून समतेचा, सिद्धार्थ वाघमारे, गोड नाते, मेहबूबा शेख, माझी मराठी, बालिका बरगट, मोबाईल, सुषमा राऊळकर, कार्यकर्ता झाल्यावर याच्या या टायटल खाली प्रमोद जगताप पलटणकर, उज्ज्वल भारत या टायटल खाली रणजित गायकवाड यांची कविता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती कल्पना टेंभुर्णीकर. अशा पद्धतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, क्रॉप करा, लाईक करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे सर्व घरोघरी पोहोचावे हेच आमचं मानस आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व लोक कटिबद्ध आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो.